दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
दक्षिण रायगड जिल्ह्यातील अत्यंत प्रतिष्ठित गणले जाणारे माणगाव खांदाड येथील श्री सोनभैरव गोविंद पथकातर्फे सरावाला शानदार सुरुवात करण्यात आली. नगराध्यक्ष तथा श्री सोनभैरव गोविंद पथकाचे संस्थापक अध्यक्ष ज्ञानदेव पोवार यांच्या खास उपस्थितीत उत्साहाच्या वातावरणात हा सराव करण्यात आला. ज्ञानदेव पोवार यांचे आगमन होताच पथक सरावाचा श्रीफळ वाढवून तसेच सोनभैरव मंदिरात ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते काशीराम पोवार यांच्या हस्ते नारळ अर्पण करून आरती करण्यात आली. यानंतर सराव ठिकाणी खांदाड येथील युवकांनी गोविंद आला रे आलाच्या संगीतावर रिंगण सोहळा केला. यावेळी नगराध्यक्ष ज्ञानदेव पोवार तसेच काशीराम पोवार हे हातात मानाची गदा घेऊन उत्साहात नाचताना दिसले. यानंतर प्रशिक्षक बाळा पोवार यांनी गोविंद पथक युवकांना मोलाचे मार्गदर्शन केले. युवकांनी पहिला सराव चार थर रचून सलामी दिली. यावेळी वृक्षारोपण कार्यक्रम नगराध्यक्ष ज्ञानदेव पोवार व युवा कार्यकर्ते ललित ओसवाल यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच पूर्वसंध्येला परिसराची स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आली होती. सदर प्रसंगी खांदाड ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष ज्येष्ठ व्यक्तिमत्व काशीराम पोवार, नगरसेवक कपिल गायकवाड, नवनिर्वाचित स्वीकृत नगरसेवक मनोज पवार, श्रीराम नवमी उत्साहाचे अध्यक्ष शेखर गोडबोले, युवा कार्यकर्ते ललित ओसवाल, श्री सोनभैरव ग्रामस्थ मंडळ खांदाडचे अध्यक्ष अनंत पवार, पदाधिकारी संतोष मांजरे, रामदास पवार आणि नथुराम पवार, त्याचबरोबर गोविंद पथकाचे नामांकित प्रशिक्षक महेश पवार आणि नवयुवक मित्र मंडळाचे अध्यक्ष राहुल दसवते, निकेश पवार, मंदार पवार, सचिन गुगले आणि दीपक पवार उपस्थित होते. lokshakti live साठी नरेश पाटील, माणगाव.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.